जयडे, अगं भूक लागले. आज काय भाजी केली का जेवायला?
कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी नको मला.
अहो चांगली आहे की, खावा की.
नको मला. तुला माहित नाही का मला कारल्याची भाजी आवडत नाही? ते ते कारलं फिरलं काय आपल्याला आवडत नाही तसलं. दुसरं काय पण करायचं होतं. कारलं कोण खायला लागले का? फेक तिकडं, नाहीतर तूच खा. मला सांगू नको अजिबात. मला दुसरी भाजी कर.
अहो चांगली केली आहे, कडू नाही काय नाही. अहो लय भारी केली आहे, तुम्हाला आवडेल अशी. अहो खावा की आता, खावा, दुसरी करत बसू. त्यासाठी गॅस पेटवा, चूल पेटवा, ती कालवण करा. तुम्हाला कशाच खायचं आहे कालवण? कारल्याच्या भाजीला काय झालं मला सांगा बरं, एवढी चांगली करून.
दुसरं काय भाज्या नाही त्या का आपल्या घरात? बटाटा करायचा, फ्लावर करायचा, कोबी करायचा, काय पण करायचं, पण कारल्याची भाजी अजिबात नाही मला चालणार. ती तिकडं काय पण कर, फेकून दे मला, पण मला चालणार नाही सांगतोय. ती मला नाही कारल्याची भाजी, ती तू खा. तुला आवडत असेल ना तू खा, अजिबात नाही मला चालत. मला बटाट्याची भाजी वाटल्यास कर, ती चालेल एका वेळा. अजिबात नाही, ती घेऊन जा माघारी.
त्यासाठी गॅस पेटवू, बटाट चिरू, रातच्या 10 वाजल्या त्या कधी व्हायची सांगा बरं. इतकी छान इतक्या प्रेमाने केली कारल्याची भाजी आणि तुम्हाला खाऊ वाटत नाही काय बाया? आता काय करू, राहू दे मग.
मला सांग, कारलं करायच्या आधी मला विचारलं होतं का? विचारलं होतं तो? मला नाही विचारतो, तू भाज्याच कशाला करते? मला विचारायचं होतं ना, तुम्हाला आवडतं का, तुम्हाला कुठली आवडती भाजी करू, असं का विचारत नाही तू? तुझ्या मनाचं का चालवती? कुठली बी भाजी करायची आधी मला 10 वेळा विचारायचं, स्वतःच्या मनाचं नाही चालवायचं. कारल्याची भाजी करू का? कारले तुला माहित नाही, ह्याच्या अगोदर बी मी खाल्ली नव्हती, तरी मी का करते?
बया राहू दे, इतकं बोलायला लागला. मी बहिणीला सांगितलं होतं बया कारल्याची भाजी करू नको, राहू दे म्हटलं, खात नाही त्याने. ती म्हणली खातेल दाजी, बघ एकदा विचारून. आता काय करायचं, राहू दे, माझी मी एकटीच खाते.
काय म्हणते? तुझ्या बहिणीनं केली म्हणजे मेहुणीनं केली काय? अर कारल्याची भाजी, अरे मग चांगली केली असेल. आ कारल्याची भाजी पित्त जळतं अगं, ती चांगली असते, शरीरातलं पित्त घालवतं, चांगलं पित्तनाशक आहे. मग आधी सांगायचं नाही बे. आण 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 आण, चांगले आण आण, मी खातो, आवडीनं खातो.
No, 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 no.
भारी आहे.
मी केली तर कारल्याची भाजी खाऊ वाटत नाही, मिळून केली तर लगेच चांगली आहे, टेस्टी आहे. कडू असो ना तर कसली बी असो. हा
अगं पित्त जळतं ग ते ना.
इतक्या उशीर मी केली होती, मी करते तेव्हा पित्त नाही जळत आहे का नाही?
का वेळा चांगली असते. नाही अगं, का वेळा चांगली असते. पुन्हा माझ्या डोक्यात टूप पेटली ग. मग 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 म्हणलं आयला खरं कारलं खाल्लं पाहिजे.
सगळी कारल्याची भाजी खायची.
आमच्या शाळेत सुद्धा शिकवत होती कारलं शरीराला चांगलं असतं.
आता सगळं शिकवणार की.
हा, त्यांना साखर बिकर होत नाही, डायबिटीस होत नाही, कारलं सगळं नाशक असतं.
हा, ती सगळी खाऊन टाकायची कारल्याची भाजी.
हा, मी खाणार की, 100% खाणार.
हा सगळी.
मस्त जेवण झालं, एक नंबर भाजी होती, पौष्टिक भाजी होती, अतिशय उत्तम असं कारलं, मस्त, वा मस्त छान.
मी कारलं केलं तर कधी खावटत नाही. मरू द्या तिकडे, जाऊ द्या. बरं त्या तिला ना कपडे घ्यायचे, ती उद्या ती जायची आहे. काय आल्यापासून तिथं काम करत नाही बघा, नुसती कारल्याची भाजी केली, काय सुद्धा नाही.
बाहेर जायचं का?
हा तिला कपडे घ्यायचे, जायचं आहे तिला.
हा मग चालतंय की, मग मी घेऊन जातो.
मला यायचं आहे की.
तुझं काय काम आहे? तिला ड्रेस घ्यायचा, तुझं काय काम आहे?
मग मला फिरायचं आहे, पाणीपुरी खायची आहे, चहा पाणी बाहेर प्यायचं आहे. आणि तुम्ही काय
अगं पण ड्रेस तिला घ्यायचा, तुझं काय काम आहे? तिला ड्रेस घेतल्यावर तुला वेगळं जाऊ ना आपण मग पुन्हा.
ते काय ती काय नाही, मी घरातली सगळी कामं उरकते, आपण लगेच झटकेपट तिकडे येऊ.
हो पण तुझं काय काम आहे सांग बरं? घरातली काम करत बसणार तर मी काय ड्रेस घेऊन येतो ना, पुन्हा वाटल्यास तुला घेऊन जातो, बरोबर आहे का नाही?
ती काय नाही
का ते काय नाही, बस आपली घरी निवांतपैकी, आम्ही जाऊन लगेचच एका 5 मिनिटातच ड्रेस घेऊन येतो मी.
मला,
माझी ओळख आहे, नेहमीच्या दुकानात जातो. आणि नुसतं काय आहे माहिती आहे का तुला? काय आता तुझं माप वेगळं, तिचं वेगळं, तुला काय घेऊन करायचे आणि तुझं असं बी तसं बी काय काम आहे?
अहो मला यायचं आहे, आपण जाऊ की टेबल सेट काय त्याला होत आहे.
टेबल सीट जाऊन काय करायचं तिथं? पोलीस ट्रॅफिक मध्ये अडवते ती. तुझं काय टेबल सीट गेल्यावर काय कसं काय? त्यापेक्षा तू बस घरी, आम्ही दोघं जातो, मस्तपैकी लगेच ड्रेस घेऊन येतो, पुन्हा वाटल्यास दुपारी तुला घेऊन जाईल, बरोबर आहे ना?
मी आल्यावर काय होतंय?
अगं टेबल सीट जाता येत नाही ना, ही म्हणतोय मी.
येतंय जाता, जाऊया जाऊया.
कसं जायला येते? आणि पोलिसांनी अडवल्यावर काय करणार?
नाही पोलीस अडवत, चौकात नाही जायचं.
नाही कसा अडवतोय, मग कसं जायचं नाही? कुठं गेलं तर तिथं नो एंट्रीच आहे. तुला काय माहित आहे?
राहणार राहणार राहणार.
राणा राणा नाही असतं काय त्यावर दुकान राणा नाही असते ती काय? का राणाने शॉपिंग सेंटर उघडले ती? काय बोलते तुझ तुला कळतं का?
ते मामा माहित नाही बाय, मी येणार आहे.
अगं मग तुला पुन्हा नेतो म्हणलं की, पुन्हा नेतो, मग तुला काय प्रॉब्लेम आहे तिला नेलं म्हणून?
घरातली काम करायची ते अजून. काय प्रॉब्लेम नाही, पण मी येणार.
अगं तुला मग नंतर नेतो म्हणलंय.
पण मी येणार ना संघ म्हणले की.
अगं पण आता नाही ना, आता टेबल सीट गाडी जात नाही.
बरं राहू दे, तिला घरी बसू आपण दोघं जाऊ.
मग तुझ्या मग तुला नेऊन का तिच्या मापाचा ड्रेस तुला कसा कळणार?
कळणार ना मला, येतंय ना, मला माहित आहे ना सगळं.
कसं काय ते जर माप वेगळं तर त्यापेक्षा तुझ्या मापाच घेण्यात तिला थिटा यायचा काय पुन्हा आपरा यायचं, त्यापेक्षा तिला घेऊन गेलं तर ती रेडीमेड व्यवस्थित येत नाही का माप? तू कशाला उगाच मध्ये मध्ये करायला लागली? तुला तर नेतो म्हणलंय पुन्हा, ह्याच्यात काय चुकलं?
काय करावं बाया, काय समजना. बर राहू दे, असं करा, तुम्ही घरी बसा, आम्ही दोघी जाऊन येतो.
आता घरी कशाला बसायला? तुम्ही कशाने जाणार तुम्ही?
जातो कशानं तर रिक्षा बिक्षानं.
कशाने जाणार तुम्ही रिक्षानं? गाडी असताना रिक्षाने जाते ते काय? हा, पण काय तुझं बिघडेल जावा? मी सुट्टी बी काढली आहे.
तुम्हाला कोणी सांगितली सुट्टी काढायला?
मग आता काय ते तुमचं काय ते सगळं मिटवून टाकलं पाहिजे ना. ड्रेस बी घेतला असता, सगळं काम झालं असतं. तूच मध्ये मध्ये आडवी करते.
मी काय आडवी करते?
मग काय टेबल सीट जायला तिथं पोलीस अडवते तर मध्ये उगं म्हणते मला घ्या मला घ्या. तुझं काय काम आहे तेव्हा? तुला नेहमी नेतोच की मग.
नाही, मी येणार आहे, आम्ही दोघी जातो, राहू द्या.
मग तुझी तुमचं आता तर पैसे कोण द्या ना, माझ्याजवळ पैसे येतं. तुम्हाला काय करणार आहे? कमी जास्त बार्गेनिंग कळतं का काय?
हा, ते बरोबर आहे.
हा, हजाराला बघितलं म्हणजे तुम्ही तेवढेच देणार पैसे. ते मग कमीला करून बार्गेनिंग करून करता येतं का तुम्हाला काय? नाही का नाही? मग माझी गरज आहे का नाही तिथं? मग कशाला उगाच जाते मग पैसे का घालवायला? म्हणाल तेवढ्याला तुम्ही पैसे देऊन येणार.
बरोबर आहे ते बी.
मग म्हणून सांगितलं बाबा आम्ही जातो दोघं, तुझं काय काम आहे?
बया, मला याच होता अहो संग, मला बांगड्या घ्यायच्या होत्या.
आता तुला कशाला बांगड्या? तिच्या मापाने ती उलट ती चांगली पसंती आहे तिची, नवीन स्टाईलची ती घेऊन येईल ना तुला. हा, तुला काय कळतं त्यापेक्षा तिला चांगलं कळतं. हा, नवीन पोरगी कॉलेजची तिला चांगलं कळतं का तुला कळतं? हा, तुझं आउटडेट बुद्धी झाली आता. हा, तिला चांगलं चांगलं कळतं ना, ते आणल उलट एखादी फेस्टिवल तुला बांगड्या नवीन पद्धतीच्या घेऊन येईल ना.
हा, कानातलं.
मग कानातलं बी ते नवीन झुमकं बिमकं तिला माहित असतं, तुला काय माहित आहे? ते घेऊन येईल तुला.
होय अहो, बरोबर.
हा, झालं का तिला आवरायला सांग. झालं, माझ्याजवळ चावी आहे देव.
हम्म.
ओरख ओरख.
मला पाणीपुरी खायची होती अहो येऊन.
अगं पाणीपुरी काय घेऊन बसली? पाणीपुरी तिला आता का चारतो तिथं, तुला घेऊन येतो ना, घरी घेऊन येतो. घरी आणली तर काय होतंय?
ते बरोबर आहे. हम्म.
पुऱ्या तर काय एक पाकिट आणायचं, ते पाणीचं ते काय असतं पाणी देते ती वाटतं, ती ती घेऊन येतो ना एका ह्याच्यात डबा दे वाटल्यास. सगळं होतंय ओके. तू कशाला काय काळजी करत बसली? झालं का विचार जा. ओळख.
चालतंय, तरी पण मला याच होता अहो.
आहे का तुला किती वेळा सांगितलं रे, तुझं गोड त्याच्यावर अडकलंय का? कशाला तुझं काय काम आहे का? 50 वेळा सांगतोय.
नाही, पण तरी पण मला याच आहे अहो, मला फिरू वाटतंय बाहेर.
मग पुन्हा उद्या जाऊ आपण, एवढं काय जावा, मस्तपैकी जा आपले.
आपण तिघ गेलो असतो की जेवायला हॉटेलमध्ये.
मग आता जेवायला आता जाता येत नाही, तिघाला जा येत नाही ना, तिथं ट्रॅफिक आहे मोठं, मेन ठिकाण आहे, मेन चौक आहे, तिथं अडवते तीच पोलीस सगळ्या. मग इकडं पण ह्या ह्या बाजूला त्या बाजूला चारी बाजूला पोलीस असते ती. मग तिथं काय करायचं? 1000-1200 रुपये उलट तिथं पावती फाडावी लागेल. पोलिसांना विनाकारण पैसे द्यावे लागतील का नाही? मग त्यापेक्षा एक एक गेलं तर चालतं, तुला एक दिवशी नेल, तिला एक दिवशी नेल, काय त्याच्यात वा सगळा प्रश्न भेटतोय ना.
हा.
पण थोडं डोक्यात घेत नाही तू.
हा, ते बरोबर आहे.
उरक झालं का बघ विचार.
काय ग बाया, मला याच होत.
झालं का बघ कितीच.
ए झालं का? आवर की. भावाचा फोन आला बघ.
त्याचा अजून कशाला फोन आला?
हॅलो, बोल की. या लागलाय होय? अग बया, बरं झालं, ये ये ये. हा चालतंय, ये गाडी घेऊन. हा बरं झालं बरं झालं, ये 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 ये, चालतंय. हा हा ठीक. हो भाऊ येणार आहे माझा आता.
त्याचं काय काम आहे?
येऊ दे की आता. मग ती बनी भावंड आपली गाडीवर जाते, आपण जा आपल्या गाडीवर फिरायला.
अग ते त्याला कशाला काय काम आहे? नको म्हणून सांग त्याला, येऊन फोन करून माघारी.
का?
अग त्याचं काय, ते मागच्या वेळेस त्यानं गेला होता तिथं पोलिसांनी अडवलं होतं, लफडं मोठं करून बसला होता, गाडीला धडकली होती गाडी, टच केला होता त्यानं.
नाही, त्याच्याकडे आहे लायसन आहे.
कुठलं लायसन बेसन, मी पैसे देऊन सोडवलं नाही तर पोलीस स्टेशन नेला होता. तुझा भाव होतो म्हणा, 50 वेळा येतो ते मला बुडवायची येतो, कशाला बोलवले त्याला? माघारी बस जा म्हणून सांग.
ना बाया.
मी कामाचं मी ते जाऊन येतो कशाला?
नाही या लागले आता, मी त्याला सांगितलं ये.
हा अगं ते काय काम नाही,
आता मी लगेच भांडी धुणं सगळे ओके करून घेणार, आपण चौघ बी जाऊ जेवण करू, मस्तपैकी फिरू.
अगं काय गरज आहे का? काय गरज आहे का त्याला? काय येऊ नको म्हणून सांग.
नाही मी सांगितलंय.
हा मी ती तुझी बहीण जाऊन येतो, तू राहू दे.
नाही नाही नाही, आता आपण चौघ झालंय ना जायचं.
हा अगं पण ती पोलीस त्याला अडवते ती ग, त्याला नाही काय नो एंट्री कळत, ते कुठनं बी घालतं गाडी.
हा ती बघू आता नंतर.
काय ना ग बघू नको, ते कुठं ना कसंच करून बसते, कशाला त्याला बोलवलंय ग माघारी म्हणा. त्याला काय काय अक्कल नाही, एक तर येतो येतो गिळतो गिळतो, माझंच पैसे बुडवतो, मलाच गोत्यात आणून जातो, बिनकामाचं आणते ते द्यायला. हा माझे मी जाऊन आणतो मग तो ॲड्रेस, मी घेत नाही ड्रेस बीस काय, मग जाऊ मग काढ्यात तिकडं,
कुणीच जाऊ नका, राहू द्या घरीच मस्तपैकी पनीरची भाजी आणि पुऱ्या करते आणि खाऊया आणि बसू.
आम्हाला काय फरक पडत नाही जा.
हा फरक चालतंय.
हा पण मागच्या वेळेस आला होता त्यानं कुठं करून गेला, त्याचं काय 50 वेळा त्याला बोलवत असते ग बिनकामाचं. पैसे नेलेले त्यांना अजून दिले नाही तर मागचं 5,000 दिले तर का?
काय देणार नाही माझ्या,
ध्यानात कसं तुझं नाही ते ते बरं ध्यानात नसतं, बाकीचं काय बी असतं. एक नंबरचं त्याच्या यायला बुडव्या भाव तुझ्या वाणीच.
काय लक्षात नाही.
हा कशाला त्याला बोलवता का?
आता मस्तपैकी पनीर आणा अर्धा किलो
हा पनीर आणा येईल की ग, तुला कुठं नाही म्हणलंय, पण त्याचं काय काम आहे?
पनीर आणा अर्धा किलो, पुऱ्या करते मस्तपैकी, पापड बिपड भाजते मस्तपैकी, खाऊया चौघजण मस्तपैकी, घरीच पिक्चर लावूया भारी.
अगं पण त्याचा काय संबंध नाही, ड्रेस आणायचा होता ना.
घरी येताना त्याला सांग त्याला. हा आता ड्रेस बघू ते नंतरच्या नंतर.
नग तर माझं काय म्हणणं आहे? हा तुझं तुमचं तुमचं तिकडं, पण आम्हाला काय घेणं आहे, माझाच खर्च वाचला बरं जा तिकडं.
हम्म हम्म.
हा मला काही घेणं देणं नाही त्याचं. बरं जाऊ दे, आलाय ना भाऊ तुझा, मग तुम्ही ते बसा घरी, मी त्याला घेऊन ड्रेस घेऊन येतो, तेवढं तर जाऊ दे ना.
हा.
आणि मग पनीर येताना घेऊन येईन.
हा.
हा, मग मिटलं मग.
हा.
पण त्याला काही पाठवू नको, ते नो एंट्रीत घुसलं म्हणजे ते गाड्या पकडते ते उगाच पोलीस. त्याची काय लायसन बिसन नाही आणि त्याच्या गाडीचे काय कागदपत्र नीट नाही ते. उगाच बिन कामाचं.
चाल.
चालतंय मग, आवरायला लाव.
ए आवर ग पूजा, आवर.
हे सगळा पचका झाला आणि काय कशी तर त्याला घेऊन जायचं होतं. हा, सगळं घाटून आलं होतं. मेहुणीला घेऊन चाललो होतं, मस्तपैकी फिरवून आणले असते सगळे, चांगलं चांगलं मॉलमधनं, ही चांगले हॉटेलमधनं मस्तपैकी. कशी तरी हिला कटवली होती, तर ती अजून आला दोघात तिसरा. ह्याचं काय काम आहे बिनकामाचा? माझ्या सगळ्या पिकनिकचा बट्ट्याबोळ झाला. शेट.
काय झालं व?
काय नाही, काय नाही.
काय बडबड करताय का?
काय नाही. तू आणलं नाही चहा पाणी?
काय नाही, आता कारलं खाल्लंय ना, बसा की गप.